18 फेब्रुवारी शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. पुणे. गुणनियंत्रण विभागातील सावळा गोंधळ उघड. एकच पदावर नेमले दोन निरीक्षक. न्यायालयाकडून नियुक्ती रद्द. नाशिक. लासलगावी लेट खरीप कांदा 3000 रुपयांवर. आवक घटल्याने दरात टप्प्याटप्प्याने सुधारणा. कोल्हापूर. देशातील 77 कारखान्याचा गाळप हंगाम आटोपला. अपुऱ्या ऊसामुळे कर्नाटक व महाराष्ट्रात कारखाने गतीने बंद. यंदा 270 लाख टन साखर निर्मिती शक्य. सिंधुदुर्गनगरी. विनापरवाना काजू बी खरेदींवर कारवाई. सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीचा निर्णय. नवी दिल्ली. नवी दिल्लीतील चेंगराचेंगरीची चौकशी. मृतात 9 महिला, 4 पुरुष आणि 5 बालकांचा समावेश. कोल्हापूर. शेतकरी प्रश्न मांडण्याचे साहित्य संमेलन व्यासपीठ. साहित्यिक इंद्रजित भालेराव यांचे प्रतिपादन. नाशिक. नाशिकमधील 9 कृषी सेवा केंद्राचा परवाना रद्द. कायदेशीर बाबींचे उल्लंघन केल्याने कृषी विभागाची कारवाई. पुणे. तापमानात वाढ होण्याची शक्यता. नांदेड. वसमत हळद संशोधन केंद्राचे सांगलीत उपकेंद्र उभारणार. देऊळगाव राजे. दौंड तालुक्यात उन्हाळी भुईमूग पेरणीस वेग. परिसरात 100 हेक्टरमध्ये होणार लागवड. एकरी 40 ते 50 किलो बियांचा वापर. पुणे. माजी कृषी पदवीधर विद्यार्थी 55 वर्षांनंतर आले एकत्र. नीरा. नीरा बाजार समितीत कांद्याला शेकडा 3260 रुपये दर. पुणे. भोरमध्ये 9000 शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी. अहिल्यानगर. राक्षे मोहोळ यांच्यामधील कुस्तीची होणार चौकशी. राज्य कुस्तीगीर संघाने नियुक्ती केली चौकशी संबंधी. अमरावती. धुळीमुळे मिरचीचे पिकाचे 4 लाखांचे नुकसान. मासोद येथील शेतकऱ्यांची भरपाई मागणी. शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर. शिर्डी येथील सामुदायिक विवाह सोहळ्यांचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष. अवघ्या 1.25 रुपया शुल्क.
कोल्हापूर. नॅनो संमिश्रणापासून सौर ऊर्जा निर्मितीस जर्मन सरकारचे पेटंट. शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांचे यश, सौर ऊर्जेला चालना.
जळगाव.
औद्योगिक कंपन्यांना जाणवणार मजूर टंचाई. तुरीची वाढती आवक, किमतीत घसरण. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या हातावर तुरी. दोन मित्रांची शेतकरी कंपनी करते 6 कोटींची उलाढाल. दुधाळ जनावरांसाठी ॲझोलाचा वापर. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, NCCFपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक. शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील 17 फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, 30 जिल्ह्यात राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीक विम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेती कामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण.
खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.